टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. न न न न न न न या बाबाजी या. न न या. वा गावारे महाराज, अरे पकवाच वादळ आहे वादळ. वा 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 वा, क्या बात है. सुरुवात झाली कार्यक्रमाला. सर्वांनी शांत बसा, भरपूर हसा. हा विनोदी कार्यक्रम भारुडाचा आहे. अण्णांनी तुम्हाला खूप हसवलंय, मी सुद्धा खूप हसणार आहे. तुम्ही काही मनात खंत करू नका. त्या आतला अण्णांनी लय हसले, त्यामुळे महाराज फेल जाणार आहे असं काय मनात आणू नका कुशंका. एकदम इतकं हसतो सगळ्या गावात उद्या बांडी आला रे बांडी आला, बांडी आला रे बांडी आला, नुसता बांड्याच. ते बांडे माझं नाव कोणाला माहित नाही, फक्त मीनाताईला माहिती. येथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, त्या ठविता महापुण्य राशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. ज्या ज्या ठिकाणी मन जाये माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. श्रीनाथ यांचा अधिकार ऐसा, पाणी भरितो देवद्वारकेचा. तयाच्या चरणावरी ठेवला माथा, नमस्कार माझा सद्गुरु एकनाथा. नदी गौतमीच्या तटी जन्म झाला, आदि वेदांत तपे पूर्ण केला. दिली भेटी देवे आले पंढरीला, नमस्कार माझा श्री संत नगद नारायणाला. पुंडलिका वरदे
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज शांतिब्रह्म एकनाथ महाराज हनुमान महाराज रामचंद्र भगवान जगत नारायण महाराज महादेव बाबा महाराज निगमानंद बाबा महाराज छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज पार्वती पते शिव हर हर हर
की जय, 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 महादेव.
बोल रे भाई सब
सना की जय,
राहिले साहिले महाराज
की जय, की जय.
आपापले कुटुंब जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
हरे जय जय राम राम कृष्ण हरे,
जय जय राम राम कृष्ण
हरे.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
हरे जय जय राम राम
राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरे.
जय जय राम जय जय राम जय जय राम
जय जय राम जय जय राम
जय जय राम
जय जय राम जय जय राम जय जय राम
जय जय राम जय जय राम जय जय राम.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साधने.
दोहा
विठ्ठल बरवा दोहा माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडी मन विठ्ठले आवडी.
दोहा विठ्ठल बरवा दोहा माधव बरवा.
सर्व सुखाची आगर बाबा
कुमादेवी वर दोहा
विठ्ठल बरवा दोहा माधव बरवा.
जय जय राम कृष्ण हरी,
हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
राम कृष्ण जय. सिस्टीम सुंदर आहे. कोकाटे बंधू, कोटी कोटी धन्यवाद त्यांना. येस राज नाही का, येस राज मंडप साऊंड सर्व्हिस, सुंदर सुंदर वा. एक अभंग गातो महिला करता सुरुवात करतो भारुडाच्या कार्यक्रमाला. अभंग आहे, जाते माहेरला बाई मी जाते माहेरला, माझ्या मूळच्या घराला ते माहेर कोणतं, जाईन गे माये तया पंढरपुरा, आणि भेटेन माहेरा आपुलिया, आपुल्या माहेरा जाईन मी आता, निरुपया संत हाती आला. ते माहेर कुठे, माझे माहेर पंढरी आहे भिवरीच्या तिरी, तिथं कोण कोण आहे, माझी बाप आणि आई, माझी विठ्ठल रखुमाई, पुंडलिकराई बंधू त्याची ख्याती काय सांगू, बहीण माझी चंद्रभागा करीत असे पाप भंगा, आणि एका जनार्दनी शरण करी माहेराची आठवण म्हणून जाते मी भेटाया विठू मावलीला हो, जाते मी भेटाया विठू मावलीला हो,
जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, हो जाते माहेराला बाई मी जाते माहेराला,
जाते मी भेटाया विठू मावलीला हो, जाते मी भेटाया विठू मावलीला हो.
हो जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला.
याच वाटानी जाती दिंडी ज्ञानोबाची, उधळण होती आविर बुक्याची,
उधळण होते आम्ही रउक्याचे, उधळण होते बाई आम्ही रउक्याचे.
जाते मी भेटाया विठू मावलीला हो, जाते मी भेटाया विठू मावलीला
हो जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला.
झाडांनो झुडपांनो फुला गईलिनो, पंढरीची वाट मला दावा ग चिमण्यानो.
पंढरीची वाट मला दावा ग, पंढरीची वाट मला दावा ग.
जाते मी भेटाया विठू मावलीला हो, जाते मी भेटाया विठू मावलीला हो.
जाते माहेराला जाते माहेराला, जाते माहेराला जाते माहेराला, हे जाते माहेराला जाते माहेराला.
दिंड्या पातकाच्या उसळती लाटा, जनी म्हणे पांडुरंगा मजला भेटा.
जनी म्हणे पांडुरंगा भजना, जनी म्हणे पांडुरंगा भजना भेटा.
जाते मी भेटाया विठू मावलीला हो, जाते मी भेटाया विठू मावलीला हो.
जाते माहेराला मी जाते माहेराला, जाते माहेराला मी जाते माहेराला, हे जाते माहेराला मी जाते माहेराला, जाते माहेराला, जाते
माहेराला.
सुरुवात झाली कार्यक्रमाला. भारूड म्हणलं की नमन करावं लागतं गणपतीला. गणपती सुखा करता तो करता तो गणपती आहे. भावनेने कार्यक्रम आहे का? भाव तिथं देव, काय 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 काय, भाव तिथं देव, पाप तिथं भेव आणि चिवडा तिथं शेव. अशी काही गोष्टीची गरज आहे. भाविन भक्ती, भक्तिविन मुक्ती आणि भोकाविन नुक्ती, खाऊ नाही परिणाम हिता आंब्या फळ. पण भावनेने कार्यक्रम ऐकायचा. उठून कोणी जायचं नाही, उठून कोणी जाईन त्याला चिकन गुन्ह्या होईल. आणि उठून जर कोणी गेलं ना वाटत काय झालं तर आपली जबाबदारी नाही. काय म्हणते, काय होईन काय होईन काय होईन, काहीच नाही व्हायचं, पण कुणीच नाही जायचं. ही पहिल्यांदा कार्यक्रम आहे आपल्या गावात. बरेच दिवसांनी कार्यक्रम नाही का, लई दिवस झालं पाठीमागे त्याला नाही का. तेव्हा यांचं लग्न झालं वाटतं नीटच नाही का. त्यांना हळद लागली होती तेव्हा. ते मी ना आता हे लाजाची एकामेकाला घरी गेल्यामध्ये वय रे च्या वय रे, तिथं कोणीच नाही वय रे. मी ना ताई म्हणे बरा मायामुळे राहिला मायो. मी म्हणलं इकून बसा, इकडे इकून बसली तर वय इकडे आहे का ना, इकून कुठं बसली तर इकून बसली तर. डीपी जवळ असले व्होल्टेज जास्त राहतात माणसाला. आमच्या गावात कार्यक्रम असला ना, आमची डीपी जवळ असते, मी तो तो प्रमाण देतो, तो तो प्रमाण. हो लोक बाया म्हणते बाया याला भांड्याला काय जोर आला बायाच, तो जोर कसा आलाय, पुढे बसली डीपी, तसा आवाज बसलाय तरी तू का म्हणे बाजाव.
विनोद केला बरं का गुरुजी, राग येईन बरं का, राग येत असला मी चाललो मग. मीनाताई राग येऊन द्यायचा नाही हा? का भाग्य पोरीचं असे मालक भेटले. संतोष मागचे उपास केली ती खडी उपास, नुसती खडी साखर खायची, महादेवाला पाणी व्हायची, तीर्थ घ्यायची, मला महादेव चांगला भेटावा, चांगला महादेव भेटला. मीनाताईने उपासना केली, चांगला महादेव भेटला. माझ्या बायकोने येडे मारली, कशाला? वडाला, वडा पाव, वडा पाव, वडा पाव, लय भेटला वडा पाव. ती आली आता पौर्णिमा जवळ आली ना, वडा पाव. तिने सात येडे मारले, मी एकच मारला, म्हणून मला एकच जन्म झाली बाबा, ही ही लय खतरनाक आहे म्हणलो, मला नगच म्हणलं ही. तिने असे मारले सोयीचे, मी उलटे मारले, मला फिटून फाट. हा, तुम्ही कुठे चालले? हा बसा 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 अंगातच नेला काय वायता आला काय बसा बसा, तुम्हाला लय हसतो, चिंता करू नका. दोराजे बाबा याला बांडे म्हणतात, बांडे. हा, उद्या सकाळी साऱ्या गावात आला गाड्या बांडे. माझं आडनाव बांडे, माझं नाव विष्णू आहे, पण विष्णू मला कोणी म्हणत नाही, आला गाड्या बांडे. हा, मग सगळ्यांनी शांत बसायचं, भरपूर हसायचं, हसल्याने आयुष्य वाढतं, रडल्याने कमी होतं. काही माणसं रडक्या तोंडाची पाचशे टन ऊस जाऊ द्या, दोनशे क्विंटल कापूस होऊ द्या, एक लाख पगार असू द्या, आणि पुढून कुणी येऊ द्या, राम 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 राम. ओळखून घ्यायचं, मरतंय सांज सकाळी वाचत नाही मरते. हसान देवा पुढे बसा, परमेश्वर तुमचं कल्याण करील. देवाची हे द्वारी उभा क्षण भरी, आणि तेने मुक्तीची आरी साधी, पण हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. सर बऱ्याच लोकांना माहित नाही कोणत्या पुण्याची. खेड्याचा महिला मंडळ दिंडीत जातं, दोन मुक्कामा दिंडीची पुण्यात. खेड्याचा महिला मंडळ पुण्यात फिरत, एक म्हणती गंगू, दुसरी म्हणली काय ग रंगू, काय बांधकाम गए, काय बांधकाम माय. तिसरी म्हणली अगं कम, काय इमारती माय नदर पुराणा गई, नदर पुराणा. चौथी म्हणली मा इमत, याच्यामुळे धाडे पाटात निघत आहे गई. पाचवी म्हणली काय ग पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, केवढं पुणे माय पुण्याची गणना मुंबई करी. बऱ्याच लोकांना माहित नाही कोणत्या पुण्याची. जिधर तिधर तेरा भाई, उधर उधर मेरा भाई. कोणाचे कोणाला मेळ नाही, चाललंय चलतंय बरे. महाराज म्हणतात ज्यांनी या देवाचे पूर्ण नाव घेतलं त्या पुण्याची गणना कोण करी. सर्वांनी शांत बसायचं, भरपूर हसायचं. बारकाले पोरांनी कुणी कलमा करायचं नाही. मी रागीट माणूस आहे हा. तो म्हणा काय करशील काय करशील, तुमच्या पुढे हाणावून घेईन. माझी बायको मला परदेशी महागा बोलली, मी तिच्या पुढे हाणावून घेतलं, मला कुणी नाही धरलं, मी मनाने बंद केलं. लय लागलं बाबा, लय लागलं, एवढं तोंड झालं साऱ्या गावात फिरलो, लोकांना लय चौकशी. लोक म्हणले महाराज तोंड काय सुटलंय, म्हणलं माशी डसली माशी. लोक म्हणले कशाची, म्हणलं मावळाची.
लोक म्हणे मोळ कुठं होतं? म्हणलं घरात होतं. किती वर्ष झालं? म्हणलं पस्तीस वर्ष झालं. ते म्हणे कधी नाही दिसलं, आज का दिसलं? म्हणलं तोंड नाही ग बसलं रे, तोंड नाही ग बसलं म्हणून बसलं. लोकांना चौकाशी. पण बारका लेकरांनी कुणी कलमा करायचं नाही आणि बारक्या पोरांनी मला गुळ कोण द्यायचं नाही, बारकले पोरांनी मला गुळ कोण द्यायचं नाही. परवा एका पोराने मला गुळ दिला, ते मला खरट लागला. गुळ तर गोड असतं, खरट का लागतं? गुळ तर गोड असतं, खरट का लागतं? ते द्यायचं मी खायचं, ते द्यायचं मी खायचं. लाईट गेली होती, गप्पन लाईट आली. पोराकडे बघितलं, पोराचं बोट नाकामध्ये, नाकामधून गुळामध्ये, गुळामधून माझ्याकडे. मी म्हणलं अगं बाबा आपण गुळ नाही खाल्ला, याचा शेंबूड खाल्ला रे बाबा. तर आपण मोगाच गुळ खाऊन घेतला मी. यांनी बघितलं नाही का, मोगा पूर्ण घेतलं की सगळा खाऊन घेतला गटा गटा. आता कोणी हात लावायचं नाही, फक्त त्याला घेतो, ते चांगलं दिसतंय नाही का. हा तो गणपती कसा आहे? तुझी सुख करता तुझी दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा बाप्पा
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीत माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीत माथा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे,
चरणी ठेवीत माथा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे,
बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीत माथा.
नाव ठेवून गवता तुळाचे, केले मोदक लाडू गव्हाचे, आज गोरस साऱ्या घराचे, आज येतील सारे सुखाचे, घ्यावा जाणून घ्यावा मानून, अवघ्या दिनांचा नाथा.
हे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीत माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीत माथा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे,
चरणी ठेवीत माथा.
समोर पोरग आपलं, याचं नाव काय, गाव काय, पात्र परिचय आणि आपला भारुडाचा कार्यक्रम सुरू. काय नाव तुझं? सोहम. याचं नाव सोहम. बापाचं नाव रामनाथ, आडनाव चालपे पाटील. बा गाव कोणतं? जोडवाडी. कितीला तू? चौथी. लग्न झालं? लग्न तो नाही म्हणलं पप्पाचं. पप्पा झालं? झालं नक्की झालं? झालं का? तू लग्नाला गेलता? नाही गेला नव्हता? लग्न गेट की ना असं त्याला जागा नस, ती कुठं बस? तो नव्हता मी होतो ना रे लग्नाला, मी होतो, हे होते, तू काम नव्हता रे. मग तू घरी होता का? नाही लग्न नाही, घरी नाही, कुठं गेलता? अरे गेलता कुठं? लग्नाला नाही, घरी नाही, कुठं गेलता रे? तुला भाऊ किती र? भाऊ किती? एक बी नाही. बहिणी किती? एक. तुला आई किती र?
किती रे? एक. एक कशी र? तो ही एक बोट का बोट, तो ही एक, आणि तो या बहिणीची एक, एक आणि एक दोन. बाबो याला दोन आहेत. गावात कोणाला माहित नाही, मी सांगितलं म्हणून जमलं. सोहम, अरे बाप माझ्या सख्या बहिणीच. बापाला गेलं र, लय हुशार आहे. हा गणपती कोणाचा? हा गणपती पार्वतीचा. पार्वतीच्या बाळा रुंबा रुंबा, पार्वतीच्या बाळा रुंबा रुंबा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहाराच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, अरे ताशाचा आवाज, अरे ताशाचा आवाज तररर झाला, गणपती माझा नाचत आला. ताशाचा
आवाज तरर झाला रे गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तरर झाला रे गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तरर झाला रे गणपती माझा नाचत आला.
पर्वताचा वाळा तुझ्या पायाचा वाळा, पर्वताचा वाळा तुझ्या पायाचा वाळा, पुष्पहाराच्या घातल्यात माळा, तसाचा आवाज, तसाचा आवाज, तसाचा आवाज झाला गणपती माझा नाचत आला. तसाचा आवाज झाला गणपती माझा नाचत आला. तसाचा आवाज झाला गणपती माझा नाचत आला. तसाचा आवाज झाला गणपती माझा नाचत आला.
टाळी वाजवा, टाळी वाजवा,
तसाचा आवाज झाला गणपती माझा नाचत आला.
टाळी वाजवा, टाळी वाजवा. मोदक लाडू गणपतीला तोची भावेला, आपल्या नवसाला गावाचा सारा
रंगून गेला
गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तरर झाला रे गणपती माझा नाचत आला.
गावाचा सारा रंगून गेला हे गणपती माझा नाचत आला.
ताशाचा आवाज ताशाचा आवाज तरर झाला रे
गणपती माझा नाचत नमन नमन गणपतीला, पहिला नमन हो नमन गणपतीला,
पहिलं नमन हो,
पहिले नमन हो नमन गणपतीला, पहिले नमन हो नमन गणपतीला,
पहिला नमन गणपतीला, गणपतीच्या शारदेला.
पहिले नमन गणपतीला, गणपतीला
पहिला नमन गणपतीला, गणपतीच्या शारदेला.
पहिले नमन गणपतीला.
नमन गणपतीला, गणपतीला
ए पहिला नमन हो नमन गणपतीला, पहिला नमन हो नमन गणपती,
हाय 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 हाय.
पहिले नमन हो नमन गणपतीला, पहिले नमन हो नमन गणपती,
पहिला नमन हो गणपती.
हो हो हो. पहिले नमन गणपतीला, गणपतीच्या सारजेला. नाचत आले गणपती, पायी घागऱ्या वाजती, अंगी शेंदुराची उटी, कापूर कस्तुरी लल्लाटी, अंगाची काढोणी अमळी, गणपती म्हणिला त्याची वेळी, तुका म्हणे शोधोनी पाही, विठ्ठल गणपती दुजाना. टाळी वाजवा. वा गुरुजी वा गुरुजी. पंढरपूर आहे पंढरपूर बजाव. पहिले नमन हो नमन गणपतीला, पहिले नमन हो नमन गणपती.
नमन गणपतीला, पहिला नमन हो नमन गणपतीला, हो नमन गणपती, पहिला नमन हो
नमन हो नमन गणपतीला, पहिले नमन हो नमन गणपतीला,
पहिला नमन गणपतीला.
हो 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 हो. अरे कार्यक्रम गेट की नाही, पुढे जायचंय आपल्याला. आज आबळ नाही काय नाही, काय चिंता नाही करायची, पाऊस येणार नाही. किती सुंदर काम केलं पोरानं. काय नाव तुझं? रुद्राक्ष. याचं नाव रुद्राक्ष. बापाचं नाव मुकुटमणी सुरेश. सुरेश. आडनाव माव आ मावस्कर. गाव कोणतं ना? इथलाच आहे काय? पलकडे गावचं काय गावचं? गावात लेकरं लय भारी भारी राव, काय मस्त लेकर आहेत. आता काय काय गावाने मम्मी हे हे काय ते लेकर चव आली त्यांना. हे लेकर लय भारीत राव, लय रूपवान लेकर, बघा ना कशी भारी भारी. हा काय काय मुंगळे आहेत पण नाकात नीटच आहेत. दोराजे बाबा तुम्ही नाही बरं का?
बाबा मध्ये माझ्याकडे आलं का तुम्ही नाही, तुम्ही आमचे गुरु इथे बाबा. बाईचा गोळ असली पंचायत उग. बाबा आमचे गुरु इथं दोराजी बाबा परमार्थ प्रेम येत, रात्रंदिवस परमार्थ आहे, परमार्थ मुरली आले महाराज. दिन रजनी हाची धंदा गोविंदाची पवाडी. बाबाच्या घरी लय येळगुल मी लयळस सुंदर लेकर येतं. हाय बापाची पुण्य आहे, दोघाची पुण्य लागते. दशरथ आणि पुण्य केले कोट्यान कोटी, म्हणून या पोटी राम आली आणि अंजनीच्या तपासाठी महारुद्र आली पोटी. दोघाची पुण्य तो अशुद्ध बीजा पोटे आणि फळे रसाळ गोमटे. नारायण गाय नारायण ध्याय आणि धन्य त्यांची माय प्रसावली प्रसवली तया कुळाचा उद्धार. ज्या मातीने जन्म दिला चांगल्या मुलांना तिला कोटी कोटी धन्यवाद. म्हणून आईचं पुण्य लागत. भक्त प्रल्हाद आईच्या पोटामध्ये होता, गर्भावर संस्कार झाली. छत्रपतीला शिवा छत्रपतीला संस्कार दिले कोण? जिजाऊन. राजे घडले, राजे लढले, या देशाकरता झगडले. क्रांती ते राजांची, तदनंतर क्रांती मनोजदादा जरांगे पाटलांची. एकदम सुंदर अप्रतिम सुंदर काम केले या पोरानं. याच्याकडे सगळ्यांनी टाळी वाजवा. आता काय काय लेकर रडणं धड नाही, बोलणं धड नाही, चलणं धड नाही, संस्कार नाही. एक पोर रस्ता काळा काप मग मोटरसायकल म्हणजे बरं सरक बाजूला, ते कसं करताय दगडच घालीन, सरकना बाजूला दगडच घालीन. त्याची माय तिथंच म्हणून मावशी हे म्हणतात दगड घालीन. त्याची माय काय म्हणली, महाराज ते खर्चच घालीन तोवर तर घातला. वारे आईन वारे लेकर. आईचं नाव निघलं बाई, सुंदर लेकर असावं. हा काय काय लेकर रडा लागले ना भूकंप, मम्मी मम्मी अब्बा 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 दादा मम्मी मला वडापाव, मम्मी मला मिसळ पाव. आता कसं असतंय, कसं असतंय आता कसं असतंय. काय लेकरन काय सोंग आहे. आम्ही एका घरी गेलो, माया भाकरी करती, पोरगा दारात बसलेलो, हातपायच्या काड्या, पोटाचा नगारा, शंभराच्या लोळ्या. मायाकडे बघायला, माईकडे बघायला. माईला कसं करायला, मम्मी उवा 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 उवा. मी म्हणलं बाबा हे मुख दिसते रे बाबा. मम्मी उवा उवा उवा. मी म्हणलं मावशी काय म्हणताय? मावशी म्हणलं काय म्हणताय? मावशी म्हणती बांडे त्याला माय हो लागत माय. मी म्हणलं सांग ना माय, तू सख्खी माय काय म्हणतय इथं. पोरग मम्मी उवा उवा उवा. मी म्हणलं मावशी काय म्हणतंय? मावशी म्हणली ते म्हणतंय तो मांडरी बसायचं. म्हणलं हे पोरग ओ लयच बेकार म्हणलं हे. ती म्हणली मग भाकरी करणार नाही. ही मांडीवर घेतलं, मांडरी बसल्या पोरग लय चमत्कारी बाबा दोराजी बाबा. पोरग माया तोंडाकडे बघायचं, माईला म्हणतो मम्मी उवा उवा उवा. माया तोंडाकडे मम्मी उवा उवा उवा. मी म्हणलं माया आता काय म्हणतंय? ती म्हणली ते म्हणतंय तो हे पप्पी घ्यायची म्हणतंय. मी म्हणलं मला जेवण नाही करायचं बाबा, मी करतो रे बाबा जोडवाडी, म्हणजे जेवण मला जेवण करायचं. काय ते लेकरन काय सोंग आहे, कसे लेकर आहेत. सुंदर अभिनंदन, कोटी कोटी धन्यवाद जोडवारी करेल, धन्यवाद. बजाव टाळी वाजवा.